बुलढाना की पाक जमी पे, बुलढाना की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.
City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. या भेटीनंतर राज ठाकरे महायुतीमध्ये सहभागी होणार असल्याची चर्चा आहे. मात्र याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाहीये. महायुतीकडून मनसेला एक किंवा दोन लोकसभेच्या जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. राज ठाकरे यांचा दिल्ली दौरा सध्या चर्चेत आहे. मनसे जर महायुतीत सहभागी झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन समीकरण पाहायला मिळणार आहे. राज ठाकरे आणि अमित शाह यांच्या भेटीमध्ये लोकसभेबाबत सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी दिली आहे. यानंतर आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या भेटीवर प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरे आणि अमित शाह यांची भेट झाली. या भेटीवर आता बोलण्यापेक्षा एक दोन दिवस वाट पहा, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी नीट समजतील, अशी सूचक प्रतिक्रिया फडणवीस यांनी दिली आहे. राज ठाकरे आणि अमित शाह यांच्या भेटीत लोकसभा निवडणुकीसंदर्भात सकारात्मक चर्चा झाली आहे. दोन दिवसात युतीबाबत अंतिम निर्णय होईल. याबाबतीत मी दोनदा दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आहे. आता राज ठाकरे यांनी सांगितल्यास गडचिरोलीतूनही निवडणूक लढवू शकतो. राज ठाकरे सांगतील त्यानुसार निर्णय घेऊ, असे बाळा नांदगावकर म्हणाले होते.